Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Brake न लागल्यानं महिलेचं दुचाकीवरचं नियंत्रण सुटून शहरात अपघात घडला. ब्रेक न लागल्यानं थेडी दुचाकी दुकानात घुसून अपघातग्रस्त झाली. गवळीतिठा परिसरात आज सकाळी घटना घडली. यात सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाही. यात ऐन गणेश चतुर्थीच्या तोंडावरती भाजपचे पदाधिकारी दिलीप भालेकर यांच्या दुकानाचं मोठं नुकसान झालं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.